27 मे. साधनाची जोपासना, भगवंताची सेवा या भावनेने परोपकार करणे. प्रत्येक मनुष्याला परोपकाराची बुद्धी असणे अत्यंत जरूर आहे, पण तो कोणाला शक्य आहे व तो कोणी करावा याचा विचार करायला पाहिजे. ज्या शेतात पाणी भरपूर पुरून उरत असेल त्याच शेतातील पाणी बाहेर टाकता येते व ते हितावहही होते. इतर शेतांच्या बाबतीत ते होत नाही, कारण ज्या शेतात स्वतःचे पिकास पुरण्यापुरेसे पाणी नाही त्याने पाणी बाहेर टाकण्याचा विचार करणे हास्यास्पद होईल. अशा शेताला पुरेसे पाणी कसे मिळेल याचाच आधी विचार करणे जरूर आहे. हीच दृष्टी परोपकार करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने ठेवावी. ज्या महात्म्यांनी स्वतःचा उद्धार करून घेऊन जगाच्या कल्याणाकरिता जन्म घेतला त्यांनाच परोपकाराचा अधिकार. मग प्रश्न असा येतो की इतरांनी परोपकाराची बुद्धी ठेवू नये व तसा प्रयत्नही करू नये की काय? तर तसे नाही. परोपकाराची बुद्धी व प्रयत्न असणेच जरूर आहे, परंतु परोपकार म्हणजे काय व त्याचा दुष्परिणाम न होऊ देता तो कसा करता येईल हे पाहणे आवश्यक आहे. भगवंताची सेवा या भावनेने दुसऱ्याकरिता केलेली मेहनत याला परोपकार म्हणता येईल व त्यापासून नुकसान होण्याची भीती नाही. परंतु हे वाटते तितके सोपे नाही, कारण मनुष्याची सहज प्रवृत्ती अशी की थोडेसे काही आपल्या हातून झाले की ते मी केले, मी असा चांगला आहे अशा तऱ्हेचा विचार येऊन अभिमानाला बळी पडावे व यासाठीच परोपकार न झालेला बरा असे म्हणावे लागते. सबब ज्या ज्यावेळी दुसऱ्यांकरिता काही करण्याची संधी मिळेल त्या त्यावेळी तिचा फायदा घेऊन मनाला अशी शिकवण द्यावी की देवा, तुझ्या सेवेचा लाभ मला दिलास ही माझ्यावर कृपा झाली व अशीच कृपा ठेवून आणखीन सेवा करून घे. ही विचारसरणी जागृत राहिली तरच परोपकाराचे फंदात पडावे, नाहीतर आपला कसा घात होईल याचा पत्ताच लागणार नाही. म्हणून अत्यंत जपून वागणे जरूर आहे. परोपकार याचा सरळ अर्थ असा की पर उपकार म्हणजे दुसऱ्यावर केलेला उपकार. यावरून असे लक्षात येईल की परोपकाराला दोन व्यक्तींची गरज लागते, एक उपकार करणारा व दुसरा उपकार करून घेणारा. जगातील सर्वसाधारण व्यक्ती पाहिल्या तर आपल्या स्वतःवरून असे दिसते की मी एक निराळा व प्रत्येक व्यक्ती व वस्तू मात्रा गणिक सर्व जग निराळे.
मनाच्या या ठेवणीमुळेच जर आपल्या हातून दुसऱ्याचे कधी काळी एखादे काम होण्याचा योग आला तर मी दुसऱ्याचे काम केले ही जाणीव होऊन अहंकार झपाट्याने वाढू लागतो. म्हणून परोपकाराच्या बाबतीत अत्यंत सावध राहण्याची सूचना सर्व संतांनी दिली आहे. नामात राहिले म्हणजे अहंकार नाहीसा होऊन सावधानता येते व चित्त शांत होते. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. बाईला मूल झाले की त्याच्यावरती आपोआप प्रेम करते, तसे नाममुखी आले की सत्कर्मे आपोआपच होऊ लागतात. जय श्रीराम.